या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. वडार रामोशी समाजाच्या उन्नतीसाठी एक लाख रुपयांचे बिनव्याजी थेट कर्ज. सोलापूर. वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळामार्फत विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील नागरिकांसाठी राबवण्यात येत आहे. त्याचबरोबर इतर महामंडळांकडून वडार व रामोजी समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी एक लाख रुपयापर्यंतचे थेट कर्ज देण्याचा निर्णय शासनाने केला आहे. या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन जिल्हा व्यवस्थापक किरण गिऱ्हे यांनी केले आहे. वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ अंतर्गत वडार समाजाच्या सर्वांगीण विकास व आर्थिक उन्नतीसाठी पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळ व रामोशी समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ तसेच वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळामार्फत एक लाख रुपये थेट कर्ज योजना राबवण्यात येत आहे. पंच्याऐंशी रु दोन हजार पंच्याऐंशी रुपयांचे नियमित अठ्ठेचाळीस समान मासिक हप्त्यांमध्ये परतफेड करणाऱ्या लाभार्थींना व्याज अदा करावे लागणार नाही. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.